विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे आपला वन लायनर अशा 50 प्रश्नांचा. हसत राहा, निरोगी राहा आणि मजेशीररित्या अभ्यास करा. कमी वेळात जास्त प्रश्न आणि भरपूर माहिती घेत चला. माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रश्न क्रमांक 1 आहे, सफरचंदात कोणते आम्ल आढळते? सफरचंदात कोणते आम्ल आढळते? तर उत्तर आहे मॅलिक आम्ल सफरचंदामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 2 आहे, चिंचेमध्ये कोणते आम्ल आढळते? चिंचेमध्ये कोणते आम्ल आढळते? तर उत्तर आहे टार्टारिक आम्ल हे चिंचेमध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 3 आहे, दूध आणि दह्यामध्ये कोणते ॲसिड आढळते? दूध आणि दह्यामध्ये कोणते ॲसिड आढळते? तर उत्तर आहे लॅक्टिक ॲसिड हे दूध आणि दह्यामध्ये आढळत असते. प्रश्न क्रमांक 4 आहे, व्हिनेगारमध्ये कोणते ॲसिड आढळते? व्हिनेगारमध्ये कोणते ॲसिड आढळते? तर उत्तर आहे ॲसिटिक ॲसिड हे व्हिनेगारमध्ये आढळत असते. प्रश्न क्रमांक 5 आहे, लाल मुंगीच्या नांगींमध्ये कोणते आम्ल असते? लाल मुंगीच्या नांगीमध्ये कोणते आम्ल असते? तर उत्तर आहे फॉर्मिक आम्ल. लाल मुंगीच्या नांगीमध्ये फॉर्मिक आम्ल असते. प्रश्न क्रमांक 6 आहे, लिंबू आणि आंबट पदार्थांमध्ये कोणते ॲसिड आढळते? लिंबू आणि आंबट पदार्थांमध्ये कोणते ॲसिड आढळते? तर उत्तर आहे सायट्रिक ॲसिड हे लिंबू आणि आंबट पदार्थांमध्ये आढळत असते. प्रश्न क्रमांक 7 आहे, टोमॅटोच्या बियांमध्ये कोणते आम्ल आढळते? टोमॅटोच्या बियांमध्ये कोणते आम्ल आढळते? तर उत्तर आहे ऑक्सॅलिक आम्ल हे टोमॅटोच्या बियांमध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 8 आहे, किडनी स्टोनला काय म्हणतात? किडनी स्टोनला काय म्हणतात? तर उत्तर आहे कॅल्शियम ऑक्सलेट असे किडनी स्टोनला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 9 आहे, प्रथिनांच्या पचनासाठी कोणते आम्ल उपयुक्त आहे? प्रथिनांच्या पचनासाठी कोणते आम्ल उपयुक्त आहे? तर उत्तर आहे हायड्रोक्लोरिक आम्ल. हायड्रोक्लोरिक आम्ल हे प्रथिनांच्या पचनासाठी उपयुक्त आम्ल असते. प्रश्न क्रमांक 10 आहे, सायलेंट व्हॅली कुठे आहे? सायलेंट व्हॅली कुठे आहे? तर केरळ या राज्यामध्ये सायलेंट व्हॅली आहे. केरळ या राज्यामध्ये सायलेंट व्हॅली आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, इंटरनॅशनल सोलार अलायन्सचे मुख्यालय कोठे आहे? इंटरनॅशनल सोलार अलायन्सचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे गुरुग्राम. गुरुग्राम, हरियाणा येथील गुरुग्राम येथे इंटरनॅशनल सोलार अलायन्सचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कोठे आहे? उत्तर आहे तिरुअनंतपुरम. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र तिरुअनंतपुरम येथे आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, सतीश धवन अंतराळ केंद्र कोठे आहे?
सतीश धवन अंतराळ केंद्र कोठे आहे? तर श्रीहरिकोटा येथे सतीश धवन अंतराळ केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, भारतीय कृषी संशोधन केंद्र कोठे आहे? भारतीय कृषी संशोधन केंद्र कोठे आहे? तर उत्तर आहे नवी दिल्ली येथे भारतीय कृषी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, केंद्रीय भात संशोधन संस्था कोठे आहे? केंद्रीय भात संशोधन संस्था कोठे आहे? तर उत्तर आहे ओडिशामधील कटक येथे केंद्रीय भात संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, हॉकी विश्वचषक 2023 कोणत्या देशात आयोजित केला होता? उत्तर आहे भारत. हॉकी विश्वचषक 2023 हा भारत या देशामध्ये आयोजित केला होता. प्रश्न क्रमांक 17 आहे, हॉकीचा जादूगर कोणाला म्हणतात? हॉकीचा जादूगर कोणाला म्हणतात? तर उत्तर आहे मेजर ध्यानचंद यांना हॉकीचा जादूगर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 18 आहे, क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे हरितगृह वायूशी संबंधित क्योटो प्रोटोकॉल आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? मॉन्ट्रियल प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ओझोन थर संरक्षण. ओझोन थर संरक्षणशी संबंधित मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, रामसर अधिवेशन कशाशी संबंधित आहे? रामसर अधिवेशन कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेशाचे संवर्धन. आंध्र प्रदेशाच्या संवर्धनाशी संबंधित रामसर अधिवेशन आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, स्टॉकहोम परिषद कधी झाली? स्टॉकहोम परिषद कधी झाली? तर उत्तर आहे 1912 मध्ये स्टॉकहोम परिषद झालेली आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे Washington DC, America. Washington DC, America येथे जागतिक बँकेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, आशियाई विकास बँकेचे मुख्यालय कोठे आहे? आशियाई विकास बँकेचे ADB चे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे फिलिपिन्स येथील मनिला येथे आशियाई विकास बँकेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम UNEP, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम UNEP चे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे केनियामधील नैरोबी येथे संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम UNEP चे मुख्यालय आहे.
प्रश्न क्रमांक 25 आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे जिनिव्हा. जिनिव्हा येथे जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे पॅरिस. पॅरिस येथे युनेस्कोचे मुख्यालय आहे. युनेस्कोचा लॉंग फॉर्म तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. प्रश्न क्रमांक 27 आहे, ॲमनेस्टी इंटरनॅशनलचे मुख्यालय कोठे आहे? ॲमनेस्टी इंटरनॅशनलचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे लंडन. लंडन येथे ॲमनेस्टी इंटरनॅशनलचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 28 आहे, Organisation of Petroleum Producing Countries OPEC, Organisation of Petroleum Producing Countries OPECचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे व्हिएन्ना. व्हिएन्ना येथे OPECचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, Organisation for Economic Cooperation and Development म्हणजेच OECDचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे पॅरिस. पॅरिसमध्ये Organisation for Economic Cooperation and Development म्हणजेच OECDचे मुख्यालय हे पॅरिसमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 30 आहे, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे जिनिव्हा. जिनिव्हा येथे ILOचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 31 आहे, कोणत्या अंतराळ संस्थेने फाल्कन 9 रॉकेट प्रक्षेपित केले आहे? उत्तर आहे स्पेस एक्स. स्पेस एक्स या अंतराळ संस्थेने फाल्कन 9 रॉकेट प्रक्षेपित केले. प्रश्न क्रमांक 32 आहे, होप मिशन कोणत्या देशाने सुरू केले आहे? होप मिशन कोणत्या देशाने सुरू केले? तर उत्तर आहे संयुक्त अरब अमिरात, UAE. संयुक्त अरब अमिरात या देशाने होप मिशन सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, भारताने 2017मध्ये कोणत्या वाहनाने 104 उपग्रह प्रक्षेपित केले? उत्तर आहे PSLV C37. PSLV C37 या वाहनाने 104 उपग्रह भारताने 2017मध्ये प्रक्षेपित केलेले आहेत. प्रश्न क्रमांक 34 आहे, शिपकिला पास कोठे आहे? शिपकिला पास कोठे आहे? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश येथे शिपकिला पास आहे. प्रश्न क्रमांक 35 आहे, सतलज नदी कोणत्या खिंडीतून भारतात प्रवेश करते? सतलज नदी कोणत्या खिंडीतून भारतात प्रवेश करते? तर उत्तर आहे शिपकिला पास येथून सतलज नदी भारतात प्रवेश करते. प्रश्न क्रमांक 36 आहे, नथुला पास कोणत्या राज्यात आहे? नथुला पास कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे सिक्कीम या राज्यामध्ये नथुला पास आहे. प्रश्न क्रमांक 37 आहे, बोमडिला पास कोणत्या राज्यात आहे? बोमडिला पास कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बोमडिला पास आहे. प्रश्न क्रमांक 38 आहे, तुजू पास कोणत्या राज्यात आहे? तुजू पास कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे मणिपूर या राज्यामध्ये तुजू पास आहे. प्रश्न क्रमांक 39 आहे, व्याघ्र राज्य कोणत्या राज्याला म्हणतात? व्याघ्र राज्य कोणत्या राज्याला म्हणतात? तर उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याला व्याघ्र राज्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 40 आहे, सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प कोठे आहे? सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प कोठे आहे? तर उत्तर आहे ओडिशा. ओडिशा येथे सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 41 आहे, नगरहोल व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? नागरहोल व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे कर्नाटक या राज्यामध्ये नागरहोल व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 42 आहे, पलामू व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पलामू व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे झारखंड. झारखंड या राज्यामध्ये पलामू व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 43 आहे, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यामध्ये ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 44 आहे, खजुराहो मंदिर कोणी बांधले आहे? खजुराहो मंदिर कोणी बांधले आहे? तर उत्तर आहे चंदेला शासक यांनी खजुराहो मंदिर बांधलेले आहे. हे मंदिर मध्य प्रदेशातील छत्तर येथे आहे. प्रश्न क्रमांक 45 आहे, खजुराहोची मंदिरे कोणत्या शैलीत बांधली गेली आहेत? खजुराहोची मंदिरे कोणत्या शैलीत बांधली गेली आहेत? तर उत्तर आहे पंचायत शैली. पंचायत शैलीमध्ये खजुराहोची मंदिरे बांधली गेलेली आहेत. प्रश्न क्रमांक 46 आहे, हुमायूनची कबर कोणत्या शैलीत बांधलेली आहे? हुमायूनची कबर कोणत्या शैलीत बांधलेली आहे? तर उत्तर आहे चारबाग शैली. चारबाग शैलीमध्ये हुमायूनची कबर बांधलेली आहे. प्रश्न क्रमांक 47 आहे, पूर्वेकडील ताजमहल म्हणून काय ओळखले जाते? उत्तर आहे हुमायूनची कबर. हुमायूनची कबर ही पूर्वेकडील ताजमहल म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 48 आहे, बृहदीश्वर मंदिर कोणत्या शैलीत बांधले आहे? बृहदीश्वर मंदिर कोणत्या शैलीत बांधलेले आहे? तर उत्तर आहे द्रविड शैली.
प्रश्न क्रमांक 49 आहे, बृहदेश्वर मंदिर कोणत्या राज्यकर्त्यांनी बांधले? उत्तर आहे चोल शासक. चोल शासक या राज्यकर्त्यांनी बृहदेश्वर मंदिर बांधलेले आहे. प्रश्न क्रमांक 50 आहे, बृहदीश्वर मंदिर कोठे आहे? बृहदीश्वर मंदिर कोठे आहे? तर उत्तर आहे तंजोर. तंजोर येथे बृहदीश्वर मंदिर आहे. व्हिडिओमधील प्रश्नांबद्दल अधिक माहितीसाठी कमेंटमध्ये नक्की कळवा.